नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माझ्या मावशीच्या शेतातील वेळा अमावस्या, त्यातील काही क्षण. वेळा अमावस्या हा उत्सव मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी साजरा करण्यात येतो. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला हा उत्सव होतो. वर्षाच्या सर्व उत्सवांपैकी वेळा अमावस्या हा एक असा उत्सव आहे की या उत्सवासाठी स्वयंपाक हा आदल्या दिवशी केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर आनंदाने खाल्ला जातो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळा अमावस्येची पूजा करून झालेली आहे. काळ्या आईचं आपण आता दर्शन करून घेऊया आणि आमच्या मावशीच्या शेताची एक झलक सुद्धा पाहूया.
इकडल्या कोल्या हो, तिकडल्या कोल्या हो, ओरडा हो मी खाऊन जा, कोऱ्या कागरीतलं पाणी पिऊन जा. हर हर महादेव,
हर हर महादेव,
हर देव. इकडल्या कोल्या हो, तिकडल्या कोल्या हो, ओरडा हो मी खाऊन जा, कोऱ्या कागरीतलं पाणी पिऊन जा. हर हर महादेव, महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव.
झालं का?
वाढलं का ग सगळं?
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया ठेविता महापुण्य राशी.
नमस्कार माझा वाढला.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. ओम राजा इंद्रसिंह नमस्तुते. हरे नमः हरे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बोला पुंडलिका श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका हा पंढरीनाथ भगवान की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
बसा तुम्ही बी दोघी इथं.
नग नग जेवा.